सध्या देशात निवडणुका पारदर्शी होणं गरजेचं आहे, नाहीतर देशात घटना आणि लोकशाही टिकणे फार अवघड होऊन जाईल, आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केली भीती. आगामी महापालिकेच्या निवडणुका जानेवारी महिन्यात होतील आणि या निवडणुकीत पुरोगामी विचारसरणीच्या पक्षाची आघाडी करून महापालिकेत पुन्हा सत्ता मिळवू असा विश्वास आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केला आहे. सध्या देशात निवडणुका पारदर्शी होणं गरजेचं आहे. या निवडणुका पारदर्शी झाल्या नाहीत तर देशात घटना आणि लोकशाही टिकणं फारच अवघड होऊन जाईल अशी टीका त्यांनी केली आहे. कुपवाड शहरातील संत रोहिदास साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकातील मुख्य रस्त्यावर वारकऱ्यांच्या पुतळ्यांचा उद्घाटन समारंभ माजी मंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते गुरुवारी रात्री पार पडला आणि यावेळी पाटील बोलत होते. माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी उपमहापौर प्रशांत पाटील, माजी नगरसेवक धनपाल खोत, शेटजी मोहिते, सविता मोहिते, मुश्ताक अली रंगरेज, कुमार पाटील, हरिदास पाटील, शेखर माने, किरण सूर्यवंशी, सचिन जगदाळे उपस्थित होते. आणि पाटील यांनी म्हटलंय की सध्या देशात भपकेबाज पक्ष सत्तेत आहे, त्यांचे कार्यक्रम सर्वजण पाहत आहेत आणि हा पक्ष त्यांचे सरकार मतपत्रिकेवर निवडणुका घ्यायला घाबरत आहे. त्यांनी सद्यस्थितीत मतदान प्रक्रियेत मोठा घोळ घालून ठेवलेला आहे. हा घोळ करून कायमस्वरूपी सत्ता टिकवून ठेवण्याचे त्यांचे धोरण आहे आणि यापुढील कालावधीत राज्यासह देशातील मतदारांनी जागृत होऊन हा घोळ होऊ न देण्याचे काम करायचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या संविधानाने प्रत्येक भारतीय नागरिकाला एका मताचा अधिकार दिलेला आहे.
चांगल्यानंतर वाईट आणि वाईटानंतर चांगलं. आता सध्या आपली परिस्थिती डाऊन आहे, तर चांगले दिवस अच्छे दिन आएंगे, डरो मत, कोई बात नहीं. लेकिन या देशामध्ये काय काय चाललंय हे आपण अलीकडे बघतात. काल परवाची राहुल गांधी काँग्रेसचे नेते यांनी एक पत्रकार परिषद घेतली. आपल्यापैकी किती जणांनी बघितली मला माहीत नाही. राहुल गांधींनी असं सांगितलं की हरियाणा राज्यामध्ये उत्तर प्रदेशचे सरपंच, उत्तर प्रदेशचे नेते अनेकांनी जाऊन तिकडं हजारो लोकांनी जाऊन हरियाणात मतदान केलं. एक ब्राझीलची बाई आहे, मॉडेल आहे, त्या मॉडेल बाईने म्हणजे नटीच समजायची, त्या ब्राझीलच्या बाईचे हरियाणाच्या यादीत 22 ठिकाणी फोटो आणि मतदान आहेत, 2-3 बूथवर तिचे. ब्राझीलच्या बाईने इकडे ह्यांना इथं माणसं मिळेनात म्हणून तिकडनं माणसं आणून मतदान करायची व्यवस्था आहे, असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. प्रशांत आता कुठे पत्ता बदललाय का प्रशांतचा? मी त्या पद्धतीने भाषण करतो, तुम्हाला ऑकवर्ड करायचं काय. त्यामुळे ब्राझीलचं मॉडेल इकडे येऊन तिला 20 ठिकाणी नावं घालायची, 22 ठिकाणी. एका महिलेचे 200 मत आहेत, एका व्यक्तीचे 200 ठिकाणी मतदान आहे, 200 ठिकाणी.
शून्य घराचा नंबर काय आहे? ह्या घराचा काय तर नंबर असेल की नाही? शून्य घराचा नंबर देऊन अगणित माणसांना मतांचे अधिकार दिलेले आहेत, ज्यांची ओळख नाही, पाळख नाही, पत्ता नाही, माहिती नाही. आणि देशाचे निवडणूक आयोग म्हणतात शून्य म्हणजे फुटपाथवर राहणारी माणसं. माझ्या इस्लामपूरमध्ये पण शून्याचा आकडा बऱ्याच लोकांच्या समोर आहे. आणि माझ्या इस्लामपूरमध्ये फुटपाथवर कोण झोपलेलं नाही, झोपतच नाही कोण इस्लाम. सगळ्यांना घरं आहेत, घरकुलं बांधलेली आहेत, पण शून्य शून्य मताचा, शून्याचा पत्ता असणारे अनेक लोक देशामध्ये आहेत. आपल्या महाराष्ट्राची यादीमध्ये एक आदित्य ठाकरेंनी माहिती दिली की कसा निवडणुकीच्या याद्या, मतदार याद्यांच्या मध्ये घोळ आहे. आणि म्हणून माझी व्यासपीठावरील सर्वांनाच विनंती आहे की त्यांनी त्यांचे मतदार याद्या तपासाव्या. आपल्याकडे असा काही घोळ नसेल याची काळजी घ्यावी. शहरामध्ये हा घोळ जास्त घालण्याची संधी येते, कारण कोण कुणाला ओळखत नाही. तर या बिल्डिंगमध्ये 10 नवीन जण काल आले, राहायला आले, त्यांचे मतदान रजिस्टर झालं आणि 6 महिन्यानं मतदान असेल तर तिथं आपला उमेदवार पोचेपर्यंत ते मतदान दुपार सकाळपर्यंत जाऊन करून घेतलेलं असतं. त्यामुळं या महाराष्ट्रात आणि भारतामध्ये निवडणुका पारदर्शी व्हाव्यात हा आता जनताच आग्रह धरायला लागला. जनतेच्या वतीनं आम्ही उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, rajthackeray, काँग्रेसचे नेते या सगळ्यांनी मुंबईला एक मोर्चा काढला. मोर्चा जवळपास 40-50 हजार लोक मोर्चात गोळा झाले. लोकांचा आक्रोश हा होता की चुकीची नावं, नसलेली नावं, माणसं तिथं राहत नाही तशी नावं जर मतदार यादीत यायला लागली तर लोकशाही पारदर्शी कशी राहिली, मतदान प्रक्रिया पारदर्शी कशी राहिली याचा विचार प्रत्येक सामान्य माणूस करायला लागला. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपल्या मतदार यादीत तुमचं स्वतःचं नाव आहे का आधी तपासून घ्या. तुमचाच पत्ता कापलेला असायचा. आणि अशी यंत्रणा आहे देशात, त्यांना पाहिजेत हे ठराविक समाजाची लोक आम्हाला मत देणार नाहीत, 50-60 मतं काढून टाकायची एका बूथवर, लय काढायची नाही, 50-60 मतं काढायची. बूथवरचे प्रत्येक आडनाव बघून, नाव बघून मतदान काढायची परस्पर व्यवस्था असते.
आणि ज्यांचं लोकसभेत मतदान आहे त्यांचं विधानसभेत नाही, असे प्रकार अनेक ठिकाणी झालेले. हे लोकसभेत या माणसानं जाऊन मतदान करून आला, विधानसभेला त्याच बूथवर गेला, त्याला म्हटलं की तुझं नाव नाही, तुझा परत. त्यामुळे सांगण्याचा मतितार्थ हा की लोकशाहीमध्ये अशी मतांची चोरी होऊ नये असा आग्रह आणि आमची मागणी निवडणूक आयोगाकडे आम्ही करतो. निवडणूक आयोग बिचारा काही बोलत नाही, त्याला उत्तर भारतीय जनता पक्ष देतो. आता आम्ही निवडणूक आयोगाच्या विरोधी आमचा मोर्चा, त्याला भाजपने बोलायची काय गरज आहे? समजा मैनुद्दीन बागवानांच्यावर मोर्चा आला तर शेठजी मोहितेने त्याला उत्तर द्यायची काय गरज आहे? ते मैनुद्दीन बागवानांनी उत्तर दिलं पाहिजे. तसं निवडणूक आयोगाचा मोर्चा पण दुसरीच लोक उत्तर देण्याचं काम करतायत. पण एक आहे, त्या भरात उत्तर देण्याच्या नादात भाजपच्या लोकांनी सांगितलं ह्यांच्या मतदारसंघात डुप्लिकेट मत आहेत, ह्यांच्या मतदारसंघात डुप्लिकेट आहेत. त्यामुळे सगळ्या देशातल्या सगळ्या पक्षांना आता माहिती आहे की हा घोळ करून आपली सत्ता टिकवण्याचं काम काही लोक करतायत. हा SANGLI, कुपवाड, मिरज महापालिकेमध्ये घोळ होणार नाही याची काळजी सर्व मतदारांनी, कार्यकर्त्यांनी घ्यावी एवढी मी विनंती करतो. आज एका चांगल्या कार्यक्रमाला शेठजी मोहितेंनी बोलवलं. शेठजी मोहिते एक खंबीर नेतृत्व या कुपवाडकरांना. ही सगळी माहिती पद्माळकर देत आहेत. सचिन जगदाळे मगाशी जोरात भाषण केलं ना, त्यांनी असं बातमी दिलेली आहे.
साहेब, मी बोलतो आता बी मतदान.
नाही, एक बातमी सांगतो. त्यांची माहिती अशी आहे की बिहारमध्ये अनेक लोक मताला गेल्यानंतर त्यांना सांगण्यात आले तुमचं मत आधीच झालेलं आहे. म्हणजे सकाळी तुझं मत येऊन झालेलं आहे अशी शेकडो लोकांना निवडणूक अधिकाऱ्याने सांगितलं की तुम्ही परत जा. हे त्यांनी बसू बसू ते बोलणार आहे 2 मिनिटं. अरे अरे नाही नाही, त्यांची खुर्ची मागे आहेत, तुम्ही साहेब बसा, माझं झाल्यावर तुमचं झाल्याशिवाय मी बसत नाही. त्यामुळं निळा शर्ट त्या खुर्चीत जाऊन बसतो. तर आपल्या बिहारमध्येही यांनी बातमी दिली आजची सकाळचीच बातमी आहे. आणि त्यामुळं निवडणुका पारदर्शी व्हाव्यात. ह्या जर निवडणुका पारदर्शी झाल्या नाहीत तर लोकशाही या देशात टिकणं फार अवघड आहे, घटना टिकणं फार अवघड आहे. संविधानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिलाय, म्हणून टाटा बिर्लाला पण या देशात तेवढीच किंमत आहे आणि तुम्हाला मला पण या देशात तेवढीच किंमत आहे. हे कुणी केलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे केलं, ते सगळे हे मोडायला लागले. एकेकाला 20-20 मताचा अधिकार द्यायला लागले, एकेकाला 6 मताचा अधिकार, एकाला 20, 200 नावं, एकाच व्यक्तीची 200 ठिकाणी नावं आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.